तर नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. आज बघा मस्तपैकी आम्ही माग लावायला चाललो. अं, काय अं, भुईमुगाचं शेंगा. शेंगा म्हणजे आपल्याला शेंगदाणाच लावायचे, तर पण भुईमुगाच्या शेंगा येतात त्या त्याला, त्यामुळे भुईमुगाच्या शेंगा म्हणलं. तर चला आपण लावूया. आमच्या वा आमच्या आवारात शिळी आली बघा. शिळी ना बोकड, सॉरी. ए चला, कोण कोण येणार आहे? आत्या अहो बोला की काहीतरी.
ते काय चला की झाला रानात जाऊ आपल्या बी लावायला.
हं, चला चला. आता आपलं रान आहे मस्तपैकी मागं, सगळ्यांना माहितीच आहे.
हम्म.
आता आम्ही दोघीच चाललो बघा लावायला. एवढे घेतले ते शेंगदाणा आत्यानं.
पाव किलो शेंगा लावायच्या. पाव किलो शेंगा किती होते त्या बघायच्या.
हं. आणि आता माती टाकली ना, त्यामुळे आता चांगलं येणार, त्यामुळे आम्ही लावायला लागलो.
हा,
पण लय दिवस लागते ह्याला.
तीन चार महिने लागतात त्याला.
हां, पाच महिने म्हणलं तरी चालतंय, लय दिवस लागते शेंगाला.
हा, मग तुला वाटलं का लावावं आणि लगेच अं, दोन दिवसांनी लगेच खायला यावं?
उगं नुसती वाट बघत बसत. दोन दिवसानं कुठलीच गोष्ट येत नाही व खायला.
हा, महिन्यानं बी येते वाट असं वाटतंय का तुला?
अहो खायला दोन दोन दिवसात कुठलीच
तुला बी कुठली गोष्ट मेथीची भाजी म्हणलं का लगेच यावं वाटते खायला. काय बी म्हणलं का लगेच यावं वाटतंय खायला.
दोन दिवसात कुठलीच गोष्ट येत नसते, मला पण माहिती आहे. पण आता मेथीची भाजी, कोथिंबीर हे कसं येतंय तसं यावं म्हणलं.
हा,
पण पाच सहा महिने म्हणल्यावर अर्ध वर्ष जाते त्याच्यातच.
<laughs> अर्ध वर्ष आहे.
मग आता एक वर्षाच बारा महिने होते, मग सहा महिने तर त्याच्यातच अर्ध जाते की.
हा, मग तसंच असतं या.
तर चला आपण लावून घेऊया.
चला चला.
किती, एक एक का दोन दोन टाका?
एक एक असते तर.
एक एक आयो को व्हायचं व.
<laughs> एक एकच असते तर मग ती.
आता एवढं शेंगदाणे एक एक म्हणल्यावर कुठं कुठं लावता?
हा, मग दोन दोन नसते टाकायचं. हे काय इथे एक डोबायचं, इथे एक टाकायचं, इथे एक टाकायचं, इथे एक टाकायचं.
आता मी काय कधी लावलं नाही बघा, त्यामुळं आपल्याला काय एवढं शिक्षण नाही.
जास्त पुरायचं. शिकायचं आता रान आहे म्हणल्यावर शिकायचं असतं.
ऊ इथं कांदा लावलाय, पाय दिला मी. चला लावून घेऊया.
हे असा बी टाकायचं. टाकलाय का तिथे?
ह्या तिथं टाकलाय
मग इथे एक टाकायचा, इथे एक टाकायचा, इथे एक टाकायचा.
आणि असं माती टाकलायची.
हा, जास्त पुरायचं नाही तर पाखरं खाऊन जाते नी.
पाखरं ह्याला उचकून पण खाते ते का?
हा, उचकून खाते ती पाखरं. म्हणून राखाय सकाळ सकाळ पाखरं.
इथं काय तर लावू की तवा लावलेलं तसं, म्हणजे ते बघून भिवून जाते ती ना.
<laughs> नाही ते भिवून जात नाही ते लय ती आगाव.
हाय ते.
हम्म.
बरं द्या माझ्याकडं थोडं.
झालं की लावलं की ते कुठं लाव.
हिथं हिथं कुठं हिथं उचक लावू की तुम्ही.
पाणी दिल्यामुळं चिखल चिखल आहे, माझ्या हातातलं पण पडायला. आता ह्या दोन वाफ्यात लावून झालं बघा शेंगा. तिकडून लेकरं वरडायला लागले ते ते ऑनलाईन ड्रेस आले तर ते घालून व्हिडिओ काढायचा आहे. आत्या जाऊ का आता?
हा, जा जा, मी राहिलेलं लावून टाक.
शिवानी ओरडते बघा तिकडून. शिवानी लयच हाका मारायला लागली. ते व्हिडिओ काढायचं ना, दोन दिवस झालं फ्रॉक आले, ते काय काढण्यात झालं नाही. दोघींना पण सेम सेम फ्रॉक आले त्या. मग आता जाऊया आपण आणि त्यांना फ्रॉकी घालून तयार करून व्हिडिओ काढूया.